हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? तर मी आज माझी रेसिपीमध्ये धिरडे आणि आमरस बनवणार आहे. त्यासाठी लागणारं हे सगळं साहित्य आहे. तर मी ह्या धिरड्यासाठी 4 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. तर लसूण आहे, कोथिंबीर आहे, हळद आहे, मीठ आहे, जिरे पूड थोडीशी भाजून घेतलेली आहे आणि ओवा आहे. तर हे आपण आता ह्याचं पीठ करूया तयार धिरड्याचं. तर हे ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, गव्हाचं पण टाकलं, आणखीन बेसन. तर आता हे थोडीशी हळद आहे अर्धा चमचा आणि हे जिरे भाजून मी वाटून घेतलेली पावडर आहे जिरेची, जिरापूड 1 चमचा आणि जिरे पण अख्खे टाकायचे 1 चमचा, ओवा 1 चमचा, थोडंसं हातावर रगडून घ्यायचं आणि टाकायचं. चवीपुरते मीठ घ्यायचं आहे, चवीपुरते मीठ घातलं. तर आता मग आपल्याला त्यासाठी कोथिंबीर लागायची आहे. कोथिंबीर आवडीनुसार घाला, तुम्हाला आवडत असेल तर घाला. बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर आणि कोथिंबीर घालायची. आणि आता इथं लसूण ठेसून घ्यायचं आहे. लसूण ठेसून घेऊन मध्ये टाकायचं पिठामध्ये, म्हणजे त्याला काही हे करायचं नाही, असाच टाकायचा ठेचलेला लसूण, कारण रेसिपीची ते हेच आहे. तर मग आता हे पीठ मी सारण करून घेते, ह्याचं सगळं कालवून घेते. तर ह्या अशा पद्धतीनं कालवायचं. आता आपल्याला एकाच बाजूनं पीठ ढवळायचं आहे, तर ते कारण की हे टीप आहे आणि टिप्स हे फॉलो करायला पाहिजे, कारण एका हातानं पीठ हे केलं ना की गुटळ्या नाहीत बनत. तर ते एका साईडनंच पीठ आपण जो हात फिरवतो त्याच साईडनं हात फिरवायचा, त्याची गुटळी होत नाही. तर मग हे आता असं झालेलं आहे पीठ. तर चला तर मग आता आपण ह्याचे धिरडे बनवून घेऊया. गॅसकडे जाऊया, गॅस चालू करून गॅसवरती तवा ठेवायचा आहे आणि मग आपल्याला तव्याला थोडंसं तेल लावून घेऊया आणि मग धिरड्याचं पीठ धिरडं बनवून हे बघा झालेलं आहे. झाकण ठेवूया आणि हे धिरडे असे पटापट एक 4 ते 5 आपण धिरडे बनवून घेऊया. तर बघू शकता मस्तपैकी झालेले आहेत धिरडे. धिरडे आणि आमरस. आमरस हे उन्हाळ्यामध्ये हे आंबे आले ना की मग हे करतातच, धिरडे करतातच. आमरस पुरी, आमरस आणि धिरडे जे ज्यांना आपणाला ज्या आवडीनुसार जे बनवायचं ते बनवू शकतात. तर हे अशा प्रकारे मी 4 ते 5 धिरडे बनवून घेतलेले आहेत. तर तुम्हाला दाखवते पण मी, दाखवून पण बघू शकता. सगळे धिरडे मी केलेच, बनवलेलेच आहेत. बनवताना मी व्हिडिओ घेतलेला आहे. हे बघा असे.
छानपैकी झालेले आहेत आपले धिरडे. पूर्वीच्या काळामध्ये हे असे तवे राहायचे नाहीत, तर हे धिरडे येत नसायचे, कारण ते पूर्वी सगळे म्हणायचे की धिरडे आले की स्वयंपाक आला सगळ्यांना. तर हे धिरडे आता सहजासहजी, कारण निर्लिपचे तवे आलेले आहेत त्यामुळं हे सहजासहजी होऊ शकतात धिरडे. पहिले लोखंडाच्या तव्यावर करायचे, ते कधीच यायचे नाहीत, त्यामुळं ते म्हणणार की ज्या स्त्रींना धिरडे करायला येते ती सुगरण असं म्हणायचे पहिले. पण आता निर्लिपचा तवा आल्यामुळं सरासरी सगळ्यांनाच धिरडे येतात करायला. तर झालेले आहेत आपले धिरडे बनवून. तर बघा सुंदर झालेले आहेत. आणि आमरस पण मी तयार केलेला आहे. आणि आमरस आणि धिरडे आपण सर्व करायचं आहे. आता प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणखीन एक राहिलेला आहे, तर मग आणखीन एक बनवते. हे बघा असं पीठ व्यवस्थित यायला पाहिजे, त्याचं सारण सगळं व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे, कारण पीठं जी असतात ती व्यवस्थित घ्यायला पाहिजे. पीठं बरोबर आले की मग आपल्याला हे धिरडे आले म्हणून समजायचे. तर हे बघा असं खूप नाजूक असते पीठ, ज्वारीचं असल्यामुळं आपल्याला हे जास्त असं करता येत नाही, तरी पण छान बनतात. आणि झालेले आहेत. तर आता ताटामध्ये मी काढून घेते आणि हे तुम्हाला सर्व करते. हे बघा, बघू शकता आमरस आणि धिरडे खूप छान झालेले आहेत, चविष्ट झालेले आहेत. आम्ही खाल्लो पण. आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये मला सांगा की कसे झालेले आहेत. तुम्ही पण बनवा. आणि आमरस आणि धिरडे छान झालेले आहेत.